नमस्कार, माझं नाव आशा, Radhika kitchen YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मेथीचे धपाटे बनवणार आहोत, मऊ लुसलुशीत झणझणीत आणि पौष्टिक. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. चला तर सुरुवात करूया. सबस्क्राईबर करा राधिका किचन चॅनलला आणि बेल आयकॉनला दाबा नवनवीन रेसिपी व्हिडिओ सगळ्यात आधी बघण्यासाठी. आपण एक मेथीची जुडी घेतलेली होती, ती बारीक अशी नेसून घेतलेली आणि स्वच्छ पाण्याने चार पाच पाण्याने धुतलेली आहे. चार पाच हिरव्या मिरच्या, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक वाटी बेसन पीठ, एक चम्मच जिरं, पाच चम्मच तेल, एक चम्मच हळद, चवीनुसार मीठ, तीन वाटी गव्हाचे पीठ. आता आपण मिश्रण करू. आता आपण अगोदर मेथीची भाजी बारीक चिरून घेऊ. आपण आता सगळे अशी मेथीची भाजी चिरून घेणार आहोत. आता आपली मेथीची भाजी बारीक चिरून झालेली आहे. आता आपण लसूण आणि हिरवी मिरची पण बारीक करून घेऊ. लसूण, हिरवी मिरची आणि जिरं आणि थोडं मीठ टाकून घेऊ. आता आपण बारीक करून घेऊ. आता आपलं लसूण, हिरवी मिरची आणि जिरं बारीक करून झालेलं आहे. आता आपण ते बाउलमध्ये काढून घेऊ. आता आपण मिश्रण करून घेऊ. चिरून घेतलेली मेथीची भाजी आता आपण गव्हाचे पीठ घेऊ. हे बाकीचं पीठ आपण धपाटे करणार आहोत त्याच्यासाठी काढून ठेवलेले, ते खाली चिटकतील धपाटे, त्याच्यामुळे थोडंसं लावून घ्यायचं पीठ. बेसन पीठ, हळद, हिरवी मिरची आणि लसूण कुटलेला आणि जिरं होतं कुटलेलं, थोडं मीठ टाकून घेऊ. आता आपण हे मिश्रण करून घेऊ.
आता आपण थोडं थोडं पाणी टाकत जाऊ. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण एका बाउलमध्ये दहा ते पाच मिनिटापर्यंत मुरून देऊ. आपलं पीठ आता मुरून झालेलं आहे. आता आपण धपाटे लाटायला घेऊ. आपण थोडं तेल लावून त्याची मालिश करून घेऊ. आपण हे सगळे एवढे गोळे घेणार आहोत मीडियम साईजचे. आपण खाली थोडं तेल पीठ टाकून घेऊ. गोळ्याला तेल लावून घेऊ थोडं. आपण अगोदर गॅस चालू करून तवा गरम करायला ठेवतो तोपर्यंत थोडं पुरीसारखं लाटून घ्यायचं आणि आतमध्ये तेल लावायचं. परत असा भाग आहे असा आडवा करायचा आणि त्याच्यावर थोडं तेल लावून घ्यायचं. परत असं करायचं. थोडं कोरडं पीठ लावून घेऊ. आता जास्त बारीक लाटायची नाही. लाटण्याला चिटकत असेल तर थोडं तेल लावून घेऊ. आपला तवा गरम झालेला आहे. टाकून तव्यावर अगोदर तेल टाकून घेऊ. तव्यावरचा धपाटा होईपर्यंत आपण दुसरा पण धपाटा तयार करून घेणार आहोत. हा धपाटा लाटत लाटत तव्यावरचा धपाटा पण बघत जायचा. आता आपण तो पण बघून घेणार आहोत तव्यावर.
आपण आता वरतून पण तेल टाकून घेऊ. धपाट्याच्या आजूबाजूला तेल टाकत जायचं. आपण थोडा बारीक गॅस करून घेणार आहोत. आता आपण हा धपाटा पूर्ण लाटून घेऊ. आता आपण सगळे असेच धपाटे लाटून घेणार आहोत. आपला धपाटा भाजून झालेला आहे. आता आपण साईडला काढून घेऊ. आता आपण दुसरा धपाटा पण तव्यावर टाकून घेऊ. अगोदर तेल टाकायचं. आपण थोडा मोठा कर. किती छान झालेले धपाटे तुम्ही बघू शकता. किती गोल्डन कलर पण आलेला आहे. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. ट्राय केल्यावर मला पण कमेंटमध्ये कळवा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करायला विसरू नका. तुम्ही धपाटे शेंगदाण्याच्या चटणीबरोबर पण खाऊ शकता आणि मिरचीचा ठेचा त्याच्याबरोबर पण खाऊ शकता. शेंगदाण्याची चटणी रेसिपी माहीत नसेल तर कमेंटमध्ये कळवा, मी ती रेसिपी बनवून दाखवेल. अशाच एक नवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.